नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता जमा होणार आहे. या संदर्भातला जो काही जी आर आहे तो अखेर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आपण जी आर पाहूयात. लाडक्या बहिणींनो, तुम्ही इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा तीस जुलै दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. काय महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे ते इथे समजून घ्या. तर प्रस्तावना ज्यामध्ये जर पाहिलं तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी दरम्यान कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट या वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला असेल त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणद्वारे म्हणजेच डीबीटी द्वारे एक हजार पाचशे इतकी रक्कम जी आहे ते देण्यात येते. आणि ही रक्कम देण्यासाठी जो काही जुलै महिन्याचा हप्ता आहे त्या अंतर्गत जो काही निधी आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. तुम्ही पहा, इथे शासन निर्णय देण्यात आलेला आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी अंतर्गत जे काही सहाय्यक अनुदान आहे या उद्दिष्टाखाली सर्वसाधारण गटासा घटकासाठी अठ्ठावीस हजार नऊशे नव्वद जी काही कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी जो काही निधी आहे तो इथे वितरित करण्यात आलेला आहे. त्यासाठी शासनाने इथे मान्यता दिलेली आहे. आता हप्ता जो येणार आहे जुलै महिन्याचा तो तुम्हाला आता इथून पुढे आठ ते दहा दिवसामध्ये, जास्तीत जास्त आठ ते दहा दिवसामध्ये तुम्हाला जुलै महिन्याचा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. ज्यांना जून महिन्याचा हप्ता आला होता त्यांनाच जुलै महिन्याचा हप्ता जो आहे काही येणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता सव्वीस लाख ज्या काही महिला आहेत या अपात्र करण्यात आलेल्या आहेत, तात्पुरत्या अपात्र करण्यात आलेल्या आहेत, त्यांना यामध्ये हप्ता मिळतोय का हे आता बघण्यास आपल्याला समजेल पुढच्या काही दिवसामध्ये सव्वीस लाख महिलांमध्ये कोणाकोणाला हप्ता येतोय तो. तर लक्षात ठेवा, जूनचा ज्यांना आलाय त्यांना जुलैचा नक्कीच येईल. पाहूयात आता पुढे काय होतंय. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या सर्व बहिणींना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.